अजिबात गहू न भिजवता, गव्हाचा चीक न काढता गव्हाचीच कुरडई झटपट अशी कशी बनवायची ते आज आपण पाहूयात. तुम्ही पाहू शकताय मैत्रिणींनो, किती छान अशा या कुरडया होत आहेत आणि जास्त आबदही नाही आणि टेन्शनही नाही. झटपट फक्त 10 मिनिटातच गव्हाच्या चिकाची कुरडई जशी फुलते त्याच पटीने ही ही कुरडई फुलत असते. फक्त जास्त मेहनत लागणार नाही. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूयात. आजकाल बऱ्याचशा महिला आहेत ना, जॉबला आहेत, त्याच्यामुळे त्यांना कुरडे करायला टाईम भेटत नाही का, त्याला बरेच दिवस लागत असतात या प्रोसेसला. तर आज आपण गव्हाच्या पिठापासून कुरडई कशी बनवायची हे मी तुम्हाला सांगणार आहे थोडक्यात. फक्त एकच दिवस तुम्हाला या गोष्टीसाठी लागणार आहे. तर मी इथे आहे ना 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकताय, तुम्ही याच्याऐवजी तुम्ही मैदा पण वापरू शकताय आणि गव्हाचं पीठ वापरलं ते एकदम बेस्ट. तर आहे ना गव्हाचं पीठ स्वच्छ असं चाळून घ्यायचं, मीठ न घालता गव्हाचं पीठ आपण जशी कणिक मळतो त्या पद्धतीने व्यवस्थित अशी कणिक मळून घ्यायची. थोडीशी घट्टसर ठेवली तरीही चालेल. छान अशी मऊसूत कणिक आपण मळून घ्यायची. तर तुम्ही पाहू शकता या प्रकारे माझी कणिक मळून झालेली आहे. एक भांडं घ्यायचं, तुम्ही स्टीलचं भांडं घेतलं तर अतिउत्तम. ती कणिक आहे ना त्या भांड्यामध्ये ठेवायची आणि जोपर्यंत कणिक आपली पूर्णपणे पाण्याखाली भिजल्या जात नाही, म्हणजे पाणी पहा मी किती ओतते. आता माझं भांडं थोडंसं मोठं आहे, तुम्ही याच प्रकारे भांडं घ्या, तुम्ही पातेलं घेतलं तरीही चालेल. तर भरपूर पाणी वतायचं जेणेकरून आहे ना आपली कणिक पूर्ण त्या पाण्याखाली गेली पाहिजे. आणि एक बोट घालून पाहायचं, कमीत कमी आहे ना पाहू शकता एवढ्या अंतरावरती तरी पाणी त्याच्यावरती राहिलं पाहिजे. आणि हे एक कंटेनर आपण नंतरनं झाकून ठेवायचं. तर ही प्रोसेस आपल्याला 2-3 तास हे पीठ आपल्याला असंच झाकून ठेवायचं आहे आणि 2-3 तासानंतर आपल्याला पुढची प्रोसेस करायला घ्यायची आहे. तर 2-3 तास माझे पूर्ण झालेले आहेत. आणि तुम्ही हीच प्रक्रिया तुम्ही जर संध्याकाळी जरी करून ठेवली, संध्याकाळच्या टायमिंगला कणिक मळून ठेवली तरीही चालेल. पण काय होणार, परत 2-3 तास म्हणजे 2 दिवस तुमचे वायाला जाणार. म्हणजे संध्याकाळी कणिक तुम्ही भिजवणार, दुसऱ्या दिवशी ती मिक्सरला दळून घेणार, तो दिवस पूर्ण राहणार, तिसऱ्या दिवशी तुम्ही हे करणार. त्यापेक्षा दुसऱ्या दिवशी तुम्हाला करायच्यात कुरड्या तर तुम्ही आदल्या दिवशी करा. आता मला दुसऱ्या दिवशी कुरड्या करायच्यात तर मी आदल्या दिवशी ही प्रक्रिया करून घेत आहे. तर एक जार घ्यायचा, म्हणजे मिक्सरचं भांडं घ्यायचं. तर माझा हा ज्युसर आहे, तर तुम्ही असं जरी ज्युसरमध्ये जरी हे बारीक करून घेतलं ना तरीही चालेल. तर आपल्याला कणकेला आता चिकाची प्रोसेस द्यायची आहे. तर हे सर्व मिश्रण मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकताय अशा प्रकारे. पण हे लाल दिसते, त्याच्यामध्ये आपल्याला आहे ना छोटासा तुरटीचा खडा टाकायचा आहे. आणि जर तुरटीचा खडा नसेल तर काय करायचं हे पण मी सांगते. व्यवस्थित चाळून घ्यायचं का तो एकही गाठ वगैरे आपल्याला याच्यामध्ये जाऊन द्यायची नाही आहे, का तर नंतर ना सोऱ्यामधून बाहेर यायला आपल्याला ते त्रास देत असतं. त्याच्यामुळे आहे ना छान प्रकारे व्यवस्थित असं हे चाळून घ्यायचं आहे मिश्रण.
2 वाटी गव्हाच्या पिठापासून आहे ना एवढा चिक आपला पडलेला आहे. तर याच्यातून वरचं पाणी अजून बाजूला निघायचं आहे. तर त्याच्यामध्ये आपलं साधं पाणी टाकायचं. 2-3 ग्लास किंवा एखादा तांब्या जरी तुम्ही पाणी टाकलं ना तरीही चालेल आणि हे स्टोरेज करून ठेवून द्यायचं. तर आत्ता संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकताय चिक सर्व खाली जाऊन बसलेला आहे आणि जो एक्स्ट्राचं पाणी आहे जे आपल्याला त्याची काहीच आवश्यकता नाही आहे ना तर ते वर आलेलं आहे. तर हे पाणी आपल्याला काढत राहायचं आहे. त्रुटी नसेल तर तुम्हाला हे पाणी रात्री 3-4 वेळा तरी 2-2 तासाच्या अंतराने तुम्हाला काढावं लागणार आहे. आणि तुरटी असेल तर काही हरकत नाही आणि तुरटी टाकून जरी तुम्ही हे पाणी काढून घेतलं ना तरीही चालेल. तर मी तुरटी टाकणार नाही आहे, मी हे रात्रीचं पाणी काढणार आहे. तर चिक तुम्ही पाहू शकताय कशा प्रकारे बनलेला आहे आणि चमच्याच्या पाठीमागच्या साईडने हे असं करून पाहायचं म्हणजे आपला चिक व्यवस्थित बनलेला आहे का नाही हे तुम्हाला समजणार आहे. तर पाणी काढल्याच्या नंतरनं परत स्वच्छ पाणी टाकायचं, झाकून ठेवायचं आणि 2-2 3-3 तासाच्या अंतराने हे आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या कुरडया पूर्णपणे सफेद बनतील. आपण ज्यावेळेस कुरड्या करायला घेणार आहोत त्यावेळेस झाकण काढून घ्यायचं, पाणीवरचं जे व्यतिरिक्त पाणी आहे ज्याची आपल्याला आवश्यकता नाही हे पाणी काढून घ्यायचं. तर चिक पाहू शकताय तुम्ही, खाली फक्त चिक राहिलेला आहे तो मोजून घ्यायचा. एक वाटी घ्या, एक पातेलं घ्या, जेवढा आपला चिक बनेल ना तेवढ्याच समप्रमाणात आपल्याला पाणी ठेवायचं असतं गरम करण्यासाठी. तर एवढं पातेलं माझं चिक बनलेलं आहे तर तेवढं पातेलं मी पाणी ठेवत आहे. पण आपल्याला पिठाचा आपण चिक बनवतोय, आपल्याला गव्हाचा जर चिक बनवत असेल तर समप्रमाणात पाणी लागतं, पण आपण पिठापासून चिक बनवतोय तर एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपण जेवढा चीक बनवतोय त्याच्या निम्म्या पटीने पाणी गरम करायचं. तर मी पाणी एक्स्ट्राचं काढून घेत आहे, जर आवश्यकता लागली तर आपण ते पाणी यूज करणार आहोत. तर बोलण्याच्या नादात आहे ना मी त्याच्यामध्ये पापडखार पण टाकला. तर तेवढ्या गव्हाच्या पिठासाठी आहे ना आपल्याला 1 चमचा पापडखार टाकायचा आहे, म्हणजे एकदम छोटा चमचा बरं का, आपण पोहे खातो तो चमचा नाही, त्याच्यापेक्षा छोटा चमचा. आणि थोडंसं मीठ टाकायचं, का तर पापडखारसुद्धा आहे ना थोडासा खारट असतो त्याच्यामुळे. आणि आपल्या बेलण्याच्या साह्याने म्हणा किंवा चमच्याच्या साह्याने म्हणा, उलताण्याच्या साह्याने म्हणा, पाण्याला उकळी आली की चीक व्यवस्थित प्रकारे हटून घ्यायचा. आणि पाणी थोडंसं कमीच वापरा, का तर गव्हा पीठ जे आहे ना ते पीठ जास्त प्रकारे पाणी घेत नाही, चिकाला पाणी लागत असतं. म्हणजे आपण जो गव्हाचा चीक बनवतो डायरेक्ट गव्हाचा, त्याला जास्त पाणी लागतं, ह्या प्रोसेसला पाणी लागत नाही. हे मी डबल डबल का सांगत आहे, का तर कोणाचं काही बिघडायला नको. तर व्यवस्थित प्रकारे व्हिडिओ पूर्ण ऐका, म्हणजे डीपमध्ये तुमच्या लक्षात येऊन जाईल. तर यालासुद्धा आहे ना आपल्याला 3 वाफा द्यावा लागत असतात, का ते याचे आपल्याला तुकडे वगैरे कुरडईचे पडले नाहीत पाहिजे. व्यवस्थित प्रकारे हटून घ्यायचं, गाठी वगैरे नाहीत झाल्या पाहिजे. थोडंसं तेल टाकायचं, तर स्टार्टिंगला तेल टाकलं तरीही चालते आणि नंतरनं जरी तेल टाकलं तरीही चालेल. तुम्ही याच्यापासून आहे ना कलरच्या कुरड्या पण बनवू शकताय किंवा सफेद कुरडई पण तुम्ही बनवू शकताय. तर पाहू शकताय कशा प्रकारे माझं मिश्रण तयार झालेलं आहे, आपला चीक कशा प्रकारे तयार झालेला आहे. टेस्टमध्ये थोडासा फरक जाणवणार, का तर ही प्रोसेस पूर्णतः वेगळी आहे. आपण गव्हाच्या कुरड्या बनवतो त्याची प्रोसेस वेगळी असते, याची प्रोसेस वेगळी आहे. थोडासा फरक जाणवेल. तुम्ही मैद्यापासूनही अशा प्रकारे कुरड्या बनवू शकताय आणि गव्हाच्याही प्रोसेस पूर्ण तीच आहे. तुम्ही मैद्याच्या जरी कुरड्या बनवायच्या म्हटलं तरी प्रोसेस पूर्ण तीच आहे, काहीच फरक नाही आहे. आजकाल आहे ना आपल्याला बरेचसे कामं असतात, बऱ्याचशा प्रकारे आपण व्यस्त झालेलो आहोत आपल्या आयुष्यात, तर कोणाला एवढा टाईम द्यायला पहिल्या महिलांसारखा टाईम नाही आहे. बऱ्याचशा महिला आजकाल जॉबला पण जात असतात. तर ताई आम्हाला कुरडई बनवायला होत नाही का, तर घरात आम्हाला म्हणजे एवढं काम असतं ना की त्यातून आम्हाला टाईम काढून कुरड्या बनवणं शक्य होत नाही आहे. मदतीला महिला पण नाही आहेत आमच्या, कारण याच्यासाठी आहे ना महिलांची आवश्यकता असते, मदत आवश्यक असते. का तर गव्हाच्या कुरड्या बनवायच्या म्हटलं तर मदत आवश्यक आहे, एखाद्या महिलेचं कामच नाही आहे ते की एकीने सर्व करायचं. तर तुम्ही या प्रकारे कुरड्या करून घेऊ शकतात. तर मी आहे ना दोन प्रकारे कलरच्या कुरड्या बनवत आहे. तुम्ही पाहू शकताय मी लाल आणि पिवळ्या कलरचा कुरड्या बनवणार आहे. तर मी त्याच्यामध्ये कलर मिक्स केलेला आहे. तर मी आत्ता 2 वाट्यांचं मिश्रण म्हणजे अंदाज तुम्हाला सांगितलेला आहे. तुम्ही पहिल्यांदाच अशा प्रकारे कुरड्या बनवत आहात ना, तर तुम्ही आहे ना 2च वाट्यांचं बनवून घ्या. तुम्ही टेस्ट अगोदर ट्राय करून पहा तुम्हाला या प्रकारे कुरड्या आवडतात का, आणि नंतर तुम्ही भरपूर कुरड्या बनवू शकताय. असं नको व्हायला तुम्ही एकदाच 1 किलोचं केलं आणि तुम्हाला परत की टेस्ट आवडली नाही का, तर आपल्या त्या कुरड्या पण सेमच असतात बरं का, जास्त पण काही फरक जाणवत नाही, एकदम सेम असतात. तुम्ही पाहू शकताय कुरडई घालताना पण किती आपण ज्या गव्हाच्या कुरड्या बनवतो त्याच प्रकारे या पण कुरड्या बनत आहेत. तुमच्याकडे आहे ना अशा प्रकारे जर पेपर नसेल, म्हणजे हा प्लॅस्टिकचा कागद आहे माझ्याकडे, तर तुमच्याकडे जर हा कागद नसेल तर तुम्ही साडीवरती सुद्धा कुरडई घालू शकताय. ती साडीवर जरी कुरडई घातली तरी इझिली निघत असते, तर काहीच प्रॉब्लेम नाही. माझ्याकडे हा पेपर आहे तर मी त्याच्यावरती तुम्हाला कुरड्या घालून दाखवते. आणि 2 वाटी जे मी पीठ घेतलेलं होतं ना, तर त्याच्यापासून आहे ना कमीत कमी 15 तरी कुरड्या बनवून आपल्या तयार होत असतात. तर पाहू शकताय, अंदाज तुम्ही घेऊ शकताय. आणि या कुरड्या आहेत ना आपण कुठल्याही सीझनमध्ये करू शकतो, याच्यासाठी आहे ना उन्हाळ्याचीच आवश्यकता नाही आहे. आणि तुम्ही पाहू शकताय कुरड्या माझ्या बनवून 2 दिवस वाळवून झालेल्या आहेत. तर खूप छान अशा कुरड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. काहीच प्रॉब्लेम नाही आहे, एकदम विश्वासाने तुम्ही या कुरड्या बनवू शकताय. चला मग आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून बऱ्याचशा महिलांना हा व्हिडिओचा फायदा पण झाला पाहिजे नाही. आणि कुरड्या या प्रकारे तुम्ही नक्की बनवून पहा आणि व्यवस्थित प्रकारे बनल्या की मला कमेंट करून सांगा की ताई आम्ही या प्रकारे कुरड्या बनवल्या आणि एकदम व्यवस्थित आमच्या कुरड्या बनलेल्या आहेत. फक्त मी जे सांगितले ते डीपमध्ये परत एकदा माहिती घ्या, डबल व्हिडिओ पहा आणि व्यवस्थित प्रकारे बनवा. व्यवस्थित प्रकारे जर तुम्ही रेसिपी ट्राय केली तर नक्कीच तुमच्या कुरड्या एकदम परफेक्ट बनणार आहेत. फक्त कुठेही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण माहिती घ्या, डीपमध्ये माहिती घ्या. चला मग व्हिडिओ बघितला असेल तर तुमचे मनपूर्वक धन्यवाद आणि नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा.